तिळाचे लाडू बनवायसाठी मी इथं तीळ घेतली आहे. ह्याच वाटीने मी तीळ घेतली आहे आणि गूळ घेतला, इथं खिसून घेतला असा अर्धा. शेंगदाणे भाजून घेतलेत आणि असे दरदरे कुटून घेतले जाडसर. आता सगळ्यात पहिले आपण तीळ भाजून घेऊया. अशी हलकीशी भाजायची आपल्याला. इथे तीळ भाजून झाली आहे, आता काढून घेऊया. आता इथे शेंगदाणे कुटून ठेवलेले आहेत, त्याच्यात तीळ टाकूया आपण. त्याच्यात टाकून घेतले मी तीळ. आता गूळ शिजवून घेऊ आपण. इथं मी तूप टाकते आणि हा गूळ आहे आणि थोडंसं पाणी. आता याला आपण चांगलं शिजू देऊया. बघा आता आपला गूळ असा शिजत आलाय. त्याला आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचंय. आता इथे मी पाणी घेतलंय थोडंसं, याच्यात आपण गूळ टाकून बघूया. अजून आपला गूळ तयार नाही झालाय, अजून याला आपल्याला शिजवायचंय. हे बघा आपला गूळ आता चांगला शिजलाय. त्याला आपण चांगला चेक करून घेऊ. हे बघा चांगला झाला आपला गूळ आता. आता याच्यात आपण हे टाकून घेऊया. मग गॅस बारीकच ठेवायचा हे मिक्स करेपर्यंत. असं मिक्स करून घेऊया सगळं आणि गॅस बारीकच ठेवायचा. हे बघा इथे मी आता हाताला असं थंड पाणी लावून घेणार आहे. हाताला असं थंड पाणी लावून घ्यायचं आणि तुपाचा हात, आणि आपल्याला किती लहान मोठे लाडू बनवायचे तसं घ्यायचं. हे गरम गरमच आपल्याला. हे बघा असे मस्त लाडू बनतात. हम्म, बघा आपल्याला जसे पाहिजे लहान मोठे असे लाडू असे बनवून घ्यायचे सगळेच. मी तर गरम पाणी ठेवलंय याच्या खाली, ताकी आपलं मिश्रण असं थंड नाही झालं पाहिजे. आता सगळं असंच बनवून घेऊ आपण. आता इथे दुसरा पण घेतलाय मी. हाताला असं थंड पाणी लावून घ्यायचं आणि तूप लावून घ्यायचा आणि बघा असे बनवून घ्यायचे. हे बघा लाडू किती मस्त झाले तिळाचे असे. तुम्हाला जसं वाटलं तसं लहान मोठे तुम्ही बनवू शकता. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.